ना.
वाटतात तर होतील मोठे.
घालून तर बघ.
बघ घालून.
हे बघ होतं काय आता.
हे भारी आहे.
येल्लो कलर असं नुसतं ड्रेसवर येल्लो वर मॅचिंग.
काय
नाही जात वाटतं.
स्प्रिंग आहे.
व्हायला काय झालंय?
होणार.
एक कैसे होणार बाय.
स्प्रिंग आहे ते घाल.
मी सांग.
बघ तरी घालून.
असं स्प्रिंग आहे ना, इथून घाल.
मला नाही जमत आहे.
तेव्हा टाकलं.
हे बघ जाता मग.
हे बघ ग, जायला काय खाली पडणार नाही. अडकली बघ तिथे, कुठे अडक, हाडाकडे अडकते.
ये देख हमने तेरे लिए क्या लाया.
हे बरे आहेत.
गेली.
अरे भाई, माल माल माले बाबा, तुम्ही कधीच बंद केलात ना व्हिडिओ, परत काय सुरू झालं?
आई.
हे पहिलं टाक त्याला.
अर्धा परत वाटतो.
तर उद्या आम्ही जाणार आहे
आता घाल म्हणजे हातात पाहिजे असायचं.
उद्या जाणार आहोत गावी.
आता काय हे शहर आहे.
दुसऱ्या गावी जाणार आहे ना.
हे सेम असं हिच्याकडे आहे, श्रावणी तिकडे, श्रावणी तिकडे. हे बघ मावशी,
हो झाले तुका बांगडे झाले काय?
हे बघ मावशी, केवढं एवढं मोठं.
होत.
हे बरं आहे.
अरे बाई, हिने मला चाललंय काय उचलून.
काय?
अरे बाबा, कसं आलं? ये देखो, ये तुला बांधूया.
आ, ये.
ये माल आहे बुडू, ये माल आहे बुडू. ए नको ना, ए खोलू नको ना, ए, खोलू नको ना प्लीज. तो माल है बुडू, ये माल है. और ये देखो, ये भी माल है बुडू, ये देखो. और ये, अरे बाबा, दोन दोन दिले, दोन दोन दिले.
अरे खूप होत बघ.
हा, आता आम्ही जेवलो आणि आता झोपायचं प्लॅन करतोय, कोण कुठे झोपणार आहेत ते. हा बघा, आम्ही दत्त मंदिरात गेलो तेव्हा हा आला नाही, हा मुलगा,
कोणतं ह्यो?
मावशीचा मुलगा विहान.
इथूनच मारेन तुला.
अरे
बाबा दुखतंय माझं. हा, ते काय म्हणत होतं? हा, उद्या आम्ही मालवणला जाणार आहोत, मालवण किंवा वेंगुर्ला
उद्या काय काय तुला? चल तर.
समुद्रावर. हा ब्लॉग इथेच संपला असं मी जाहीर करते. धन्यवाद, बाय बाय. अय्यो, हात नाही पुसला.
तू काय बोलतो रे? ए बाबा बोल.
तूच बोल.
हा कोण सांग ह्याचे व्हिडिओ बघता तू?
हा.
नाही.
हा बघतो.
आणि माझी ऍक्टिंग आवडतं का याची? कोणची ऍक्टिंग कोणची आवडतं, माझी काय याची?
काय?
माझे व्हिडिओ बघलं?
हा.
मग कोण भारी करतं, निधी काय मी?
तू.
नाना जेठा तुझ्या
<laughs> ओके.
मेलास तू माझ्या तावडीत.
म्हणजे तू पण तुझ्या दाढ्यावर मारणार पाहिजे.
बाय, दाढेचा विषय नाही करायचा. चल बाय, चल बाय म्हणते, चला बाय. स्वागत आहे मंडळी तुमचं माझ्या चॅनल मध्ये. आता इथे जोराचा पाऊस आलेला आहे.
मला झोप येते मरणाची.
मस्त झोप लागली असती ना.
लय बेकार
ही मॅडा इकडे येईल.
झोप पण लागली. ए, शी, ते घाणेरड्या पाण्याखाली का उभे राहत आहेत?
स्वागत आहे मंडळी तुमचं माझ्या चॅनल मध्ये. आता आम्ही जातो वेंगुर्ला.
उगाई दे ना दा, मग मी.
कुठल्या बीच वरती?
खाऊ वा.
नाही.
सागरेश्वर.
हा, सागरेश्वर बीच मध्ये. चला तर बघूया.
जाऊया.
समोर आहे. आम्ही आता कुडाळला आलोय आणि आता पेट्रोल भरायला आलोय आम्ही. चल बस.
1500.
थांब ना, थांब मी ना. हा हाची आंबा असे.
काय काय करणार ते सांग सगळं.
हा.
समुद्राती खत मात्र जप्त करताना खत मारून आणि
दिसणार नाही तोंड त्याचं.
आंघोळ करताना
मोठं मोठ्यान बोल.
चिरायू.
आणि
चिरायू, कोकणची माणसं कशी?
सगळी आमका देणार नाही जाव.
काय काय म्हटलं?
आम्ही आता जातो आणि थंयसर आपण येलो
थांब, बंद करतो. ओय, गाणं म्हण. कोकणची माणसं म्हण गाणं.
ना.
म्हणतलं रे, म्हण.
रे कोकणची माणसं साधी भोळी भोळी करी मी राहते.
लागत.
मी लागतोय.
मजा होते.
हो.
काय
अरे आता पुढे दुकान आहे कचरा.
आहे? काय काय कशाला तुला काय हवं तर?
विचार मध्ये तिथे
समोर येते नाही.
लक्ष.
तुला किती राऊंड जमलं आता?
किती किलोमीटर?
तिथे काय ते?
10 किलोमीटर.
10 किलोमीटर.
हा?
आम्ही कुडाळ आहे मग 10 किलोमीटर करणार. कुडाळ 10 किलोमीटर आणि बांबोड किती आहे?
बांबोळी 1% माहिती बक्षी तेव्हा बांबोळी बांबोळी करीत असत.
बांबोळी कुठची बांबोळी?
बांदिवडे.
बांदिवडे.
हा, किती लांब
ए ते चिरायू, दीदीचे व्हिडिओ बघतो तू?
उबला.
बघतो?
बाबा दे.
मोबाईल दे बाबा.
आयफोन नको.
पण आवडतात तुका?
दे ना का बाबा, आयफोन देऊ नको, तो सोडू दे ना. नाही आणि.
हा ना, आयफोनच आहे जरा.
मी पण करू शकतो.
दुसरं नाही आणू. फोन नाही खयची बघ आमच्या वयर. तिला फोन लाय रे.
हा.
फोन लाय श्रवणाक.
हो. हा.
श्रवणाक फोन लाय आणि खंय असं विचार.
हे जेवण खरं.
जेवण श्रवण.
10 मिनिटं आहे.
<laughs> ए श्रवण खंय असं फोन लाय.
हे सवन खरं. हा, 10 मिनिटांनी येतो.
आम्ही इलो सांग. <laughs>
येऊ शांत 6 9 मिनिटं लागतात आणि 6 नाही तर 9 नाही तर 10.
ते काय सांग, खोल समुद्रात जाऊ नको.
एक होय म्हणतो, जाऊ नको, मारीन धरीन.
नाही पण मग
मी लाव थांब.
ए झाला.
निधी खाली करतात.
थांब रे तुला.
काय
वेंगुर्ल्या.
आलो आता आम्ही वेंगुर्ल्यात, दिसत तरी झालं समाधान.
दिसत.
आता किती मिनिटं पोचायला?
आता 5 मिनिट.
6 मिनिटं लावू
इथून जायचं.
का? आता आम्ही आलोय समुद्रावर.
काय इलापोत.
धन्यवाद.
धन्यवाद. चल हे फोटो मारे आमचा एक.
नको, आधी मी सांग.
अगं ये म्हणतोय ए बाय, फोटो मारे आहे 50 ते म्हण. गो बाय.
हल्लीचेच फोटो.
हे फोटो मारे दोन है सर. हे मरे मग मारू गाव काळोख पडटलो.
थांब थांब, चालू ठेव, चालू ठेव. तर ही आहे ज्योती मावशी, हाय.
हा. हे कोण, हे कोण सांग सगळी, चल पटापट.
ही आहे मम्मा. हे आहेत माझे काका, ते आहेत माझे पप्पा. हा आहे चिरायू, ह्याला तुम्ही माझ्या व्हिडिओत थोडं थोडं बघत असाल. हा एका व्हिडिओत आहे विहान.
असा गेल्या वर्षी होतो.
ही मी.
<laughs>
मग काय वाटत नाही ना?
काय नाही सांग.
आता आम्ही पोचलो आणि आता आम्ही जातोय.
कसा वाटला पोचायला? किती मिनिटं लागली व्यवस्था?
अर्धा तासच्या पुढे.
अरे चिरायू, किती मिनिटं लागली रे पर्यंत?
खूप मस्त गाडी.
ताई आणि खय.
काका, तीच म्हणून जायचं.
हा.
अरे, इथं जायचं.
हाय निधी.
कुठे गेले?
कोण?
खूपच भारी.
हे फोटो मारूया थांब. निधी जा, निधी मी तडे हातलय बघ, तर बघ.
नाही, म्हणजे शपथ आहे तुला जायचं नाही.
डॉल्फिन आणतो मासोर. मी तडे हातलय बघ. एकदा तिथे पडले आम्ही तडे गेलो एकदा. निधी. बोल बोल बोल, मोठ्यान काय ते बोल. ए सुनील, पाणी खाया, पाणीच नाही. इथं ये. जय. हे बावडी मारत काय? काय करता?
समुद्र नाही करतो.
हा, नाव काय तुझा?
समुद्र.
नाव काय तुझा?
नाव द्यायचं अगोदर नाव.
चल पाण्यात
अरे पाणी येतं.
चल, धाव धाव चल, माझा हात धरण चल. ये जाऊया. थांब, फोटो मारतोय. हा निधी नको ये. खूप काय केलं, मजा केलं.
आज समुद्रावर खूप मजा आली आहे. पण काय अवस्था झाली ती बघा.
बोल आता आता बोल, काय केलं,
गेला गेला, काय अवस्था झाली ती बघा चपलाची.
काय केलं?
खूप मजा केली.
मग काय सांगतो आणि तेव्हा कोकण आपलं जाता.
हा व्हिडिओ.
हा सांग.
होय, येवा कोकण काय, येवा कोकण आपलंच असा.
ती तयार आहे ती ना.
ती पण हातावर होती हो, हातावरच ना काहीतरी.
वेळ द्या. शिराई हरवला.
<laughs>
अरे तुम्ही लोक एवढे शाने आहे, आले तर डायरेक्ट आले. आम्ही का तुम्हाला अख्खा बीच शोधायचा, तुम्ही कुठे आहे? आम्हाला तुम्ही पुढे आलात. जा, तुम्ही एकच दिली मग संपली काय? बघा निघा तिथे एखादी.
संपली बाईचं नशीब बरा होता.
विचार तर तू विचार मॅट, मी सांगते.
काय विचारू? मजा आली श्रावणी?
खूप मजा आली आहे, आम्ही एवढा एन्जॉय केलाय आता. आणि कोकणी पोरग्या is amazing. <laughs> तू टेन्स का बसले? हस ना. तिथे तिथे.
क्या चाहिए? 10 रुपए इथे तुरतुरे तुरतुरे.
नाही, त्याला ते देते ना. तुरतुरेलेलं.
चल.
ही हसत काय नाही एवढी अशी पॅनिक का होऊन उभी राहते?
दुखतंय.
मम्मी येत नाही.
आता म्हणजे काल जेवणावर ना इलं, त्याच्यानंतर झोपलं आणि आत्ता उठलं. वाजले किती? आणि आता 9:15 वाजले. ह्यो ब्लॉग हयच संपलो असं मी जाहीर करताय. राम राम, धन्यवाद.
चल.